मराठी मालिकांमधील लोकप्रिय अभिनेत्री मयुरी वाघ पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. अस्मिता या मालिकेतून प्रचंड प्रसिद्धी मिळवलेल्या मयुरीने गेल्या काही वर्षात इंडस्ट्रीपासून अंतर ठेवलं होतं. त्यामुळे तिने अभिनय क्षेत्राला रामराम केला अशी चर्चा रंगली होती. मात्र नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत मयुरीने या सर्व अफवांवर अखेर मौन सोडलंय. मयुरी म्हणाली, लोक आजही मला अस्मिता म्हणून ओळखतात आणि ती ओळख माझ्यासाठी जबाबदारी आहे. त्यामुळे मला तसंच ताकदीचं काम करायचं होतं, म्हणून काही प्रोजेक्ट्स नाकारले. पण त्यातून लोकांनी समज करून घेतला की मी इंडस्ट्री सोडली. तिनं पुढे सांगितलं, आयुष्यात अशा काही घटना घडल्या ज्यामुळे मी इंडस्ट्री आणि सोशल मीडियापासून थोडी दूर राहिले. मला स्वतःसाठी वेळ हवा होता. त्या काळात मी माझा नंबरही बदलला. त्यामुळे लोकांना वाटलं की मी काम करत नाही, पण आता मी पुन्हा नव्या जोमाने परतण्यास तयार आहे. आई एकविरा, वचन दिले तू मला, सुगरण यांसारख्या मालिकांमधून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणारी मयुरी वाघ आता नव्या भूमिकांमधून पुन्हा एकदा पडद्यावर झळकण्यासाठी तयार आहे.